खरं तर गणेश भाऊंनी सर्व गोष्टी सांगितलेल्याच आहे, पण मी आवर्जून एक गोष्ट सांगतो की जसं आता इथे आपण बघतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि आद्य क्रांतिकारक भांगरेजी इथं फोटो आहे. तर मी तुम्हाला जे तुम्ही जे नेतृत्व तुम्हाला विनंती करतो की इथं भगतसिंगचा फोटो ठेवा. कारण कसं आहे, आपण आता संविधानावर चालत आलोय, मात्र ह्या BJP सरकारने किंवा ह्या नेत्यांनी, ह्या आमदार खासदारांनी संविधान पायदळी तुडवलं आहे आणि हे यांना जसं पाहिजे तसं त्याला वाकवताय, तोडताय, मोडताय, बनवताय. जसं आता आज बघितलं आपण तर पहिले ते टेंडर निघाला आणि नंतर त्यांनी राजपत्र काढलं, राज्य असेल. हा तोच प्रकार झाला. म्हणजे आता तुमचा आज 13वा 12वा दिवस आहे, उद्या 20वा दिवस होईल, उद्या 25वा दिवस होईल. याच्यातला एक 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 मावळा आपला कमी होत जाईल. कारण प्रत्येकाला पोट आहे, घर आहे, घरची कामं आहे, शेती किती कमी असो किंवा जास्त असो, किती वेळ देणार आंदोलनासाठी. आणि शेवटी आंदोलन करता एकटा पडतो. त्याचं कारण या सरकारची नीतीच तशी की तुम्हाला फक्त आपल्या सगळ्या सर्वसामान्य माणसांना फक्त खेळवत ठेवायचं. जसं तुम्ही सांगितलं त्या मीटिंगमध्ये त्यांनी आम्हाला आमिष दिलं की तुम्हाला 4 पट भाव मिळेल. शेतकरी शेवटी हाच विचार करतो का किती दिवस आंदोलन करायचं. आज 1 कोटी भेटणार, त्याच्यावर 4 कोटी भेटतात, दुसरीकडे 10 एकर जागा घेऊ आणि त्याच्यामुळे आंदोलन मोडीत निघतं. म्हणून यासाठी आपल्याला भगतसिंग नीती, जसं बच्चूभाऊ नेहमी म्हणत असतात की आता भगतसिंग नीती वापरणं गरजेचं आहे. जसं सपन बोलला का ट्रॅक्टरचा मोर्चा, तर माझं असं म्हणणं आहे तुम्ही करा शांततेच्या मार्गाने साखळी उपोषण, पण जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला आक्रमक व्हावंच लागणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांना एकत्र यावंच लागणार आहे. कारण आत्ताच आम्ही गणेश भाऊ असेल, समाधान आमचा सपन आहे, नितीन आहे, नितीन गवळे आहे, आम्ही सगळे नागपूरला होतो, 3 दिवस होतो. तिथली सगळी परिस्थिती आम्ही तिथं प्रत्यक्ष बघितली, तुम्ही तर टीव्हीवर बघितली असणार आहे. जर एवढ्या मोठ्या आंदोलनाला ते जर ह्या गोष्टींनी ह्या स्टेजला नेऊन ठेवता तर आपण त्या मार्गाने खूप छोटे आहोत. मग आपल्याला आता एकत्र येणं फार गरजेचं आहे. इथून मागे तर आंदोलन निघाले तर हजारोनी लोक असायचे आणि कुठेतरी त्या आंदोलनाला न्याय पण मिळत होता. आता तर हे डायरेक्ट आंदोलन चिरडायलाच निघतात. बरं, त्यांची पुढची स्टेप आता त्यांनी तुम्ही बघितलं असेल, जो आंदोलन करेल त्याच्यावर गुन्हे दाखल होतात, त्यांना मध्ये टाकवतात. जो गुन्ह्याला घाबरत नाही ते ठीक आहे, दुसरा घाबरतो तो बाजूला होऊन जातो. जो खूपच गरीब आहे त्याला पैशाचा आमिष देतात. म्हणजे साम दाम दंडभेद सगळं वापरून हे सरकार तुमच्या आमच्या सारख्याला फक्त ते डोक्यावर पाय ठेवून पाण्यात बुडवायचंच राहिलेलं आहे. म्हणून थोडं आपल्याला आक्रमक पवित्रा घेणं गरजेचं आहे, कारण पर्याय नाही. जर आपण असे वागलो तर आपली पुढची पिढी परत गुलाम म्हणून जन्माला येणार आणि आपल्याकडे जसं इंग्रजांनी राज्य केलं तसं हे राज्य करतील. आपल्याकडे 1 एकर नसणारे त्यांच्याकडे 100 एकर असणारे आणि आपले पोरं त्यांच्याकडे परत घरगडी म्हणून काम करायला जाणार.
म्हणून आज कुठेतरी सगळ्यांनी एकत्र होऊन येऊन, जसं आता हे काका बोलले, मला ते पटलं तर तुम्ही सगळे आले म्हणून इथे एवढे दिसताय. खरं तर असं व्हायला नाही पाहिजे. साखळी उपोषण आहे. तुम्ही आज 20 लोक बसले, उद्या 20 लोक बसा, परवा 30 लोक बसा. प्रत्येकाने आपापल्या घरातला एक माणूस, मुलगा असेल, वडील असेल, काका असेल, मामा असेल, त्याला आवर्जून पाठवायला पाहिजे. हे मेसेज प्रत्येक ग्रुपमध्ये असे जायला पाहिजे. व्हिडिओ बनवा तुम्ही कोणत्या ना कोणत्या माध्यमातून. शेवटी हे बघा, घरातला माणूस बाहेर निघणारच नाही. आपण आंदोलन करतोय, आपल्याला अनुभव, आपण रस्त्यावरच असतो, पण लोकांना प्रश्न असतात त्यांचे त्यांचे घरातले कामं असतात, पण त्यांना घरातून ओढून आणावं लागेल आणि आपल्याला आक्रमकपणे आंदोलन करावं लागेल. त्याशिवाय आपल्याला न्याय मिळेल का नाही मिळेल माहित नाही आपल्याला, पण आता आपल्याला तो मार्ग अवलंबावा लागेल असं मला वाटतं. आपण शांततेच्या माध्यमातून, जसं गणेश भाऊ बच्चू भाऊशी बोलणार, बच्चू भाऊंचा फोन येईल, बच्चू भाऊंना पण इथे आणण्याचा आम्ही प्रयत्न करतो, किंवा आपण एकदा एखादी तारीख धरून बच्चू भाऊंना बोलून घेऊ, कलेक्टर ऑफिसलाच बोलू. तुम्ही सगळे शेतकरी तिथे या, ट्रॅक्टर घेऊन या, कोणाचंही पत्र द्यायचं नाही, काही नाही, काही नाही. बच्चू भाऊ येत आहे म्हणून आम्ही चालतो आणि तिथंच एकदाचा हा विषय आपण काय आहे मार्गी लावू. ठीक आहे, एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.